पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संत निरंकारी मिशनच्या वतीने चोवीस एप्रिल रोजी मानव एकता दिवस आयोजित करण्यात आला होता. हा दिवस युगप्रवर्तक बाबा गुरबचन सिंगजी यांचे परोपकारी जीवन व त्यांच्या लोककल्याणकारी भावनेला समर्पित आहे. मानव एकता दिवसाचं औचित्य साधून संत निरंकारी मिशनची समाज कल्याण शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या विद्यमाने संत निरंकारी सत्संग भवन, मोठा गाव, डोंबिवली या ठिकाणी आयोजित भव्य रक्तदान शिबिरात भर उन्हाळ्यात देखील तब्बल दोनशे बावन्न निरंकारी भक्तांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यामध्ये दोनशे सव्वीस पुरुष तर सव्वीस महिला रक्तदात्यांचा समावेश होता. जे जे महानगर रक्तपेढीने रक्तसंकलनाचं कार्य केलं. डोंबिवली परिक्षेत्रामधील मोठा गाव येथील संत निरंकारी सत्संग भवन, गोग्रासवाडी, सोनारपाडा, ठाकुर्ली, कल्याण, द्वारलीपाडा, भिवंडी, भिसोळ, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, वाशिंद, सावर्णे, शहापूर इत्यादी ठिकाणच्या निरंकारी भक्तांनी या रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. संत निरंकारी मंडळाचे डोंबिवली क्षेत्रीय प्रभारी रावसाहेब हसबे, सेवादल क्षेत्रीय संचालक जनार्दन म्हात्रे, सेक्टर आयोजक जगन्नाथ म्हात्रे, किशन नेनवानी आदींसह इतर शाखांचे मुखी प्रबंधक गण यांची उपस्थिती होती. तर स्थानिक मुखी चंद्रकांत गणसे यांच्यासह सेवादल सदस्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
हे मानवतेचं कार्य रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्त डोनेशन घेऊन ते मानवापर्यंत त्या गरजूंना पोहोचवण्याचं कार्य हे संत निरंकारी मिशनच्या वतीनं आज नाईन्टीन एटी सिक्सपासून सुरू आहे आणि हे असं चालत राहणार आहे. तर जवळजवळ एकोणीस लाखापेक्षा जास्त आज आपलं रक्तदान केलेलं आहे. कलेक्शन करून सगळे मानवतेला समर्पित केलं. त्यामुळे आज हा एक प्रकार एक दिवस आमच्या या वाटणीला हिश्श्याला आला. त्याच्यामध्ये सर्वजण आमचे उत्स्फूर्तपणे सामील झालेले आहेत आणि या सामील झालेल्या भक्तांच्या साथसंगत सर्व सुखदुःखाचा करता धरता सद्गुरू असतो आणि त्यामुळंच या सद्गुरूच्या प्रेरणेतून आज सकाळी साडेआठपासून एवढा सुंदर व्यव व्यवस्थेला न्याय देत सत्संगात या आमच्या सर्व डोनर्सनी यामध्ये हे योगदान दिलं, त्याबद्दल त्या सर्वांचं सर्वांचं आभार मानतो. आणि त्याचबरोबर सद्गुरूंनी कृपा केलेली आहे आणि ही सेवेची संधी दिलेली आहे. आज डोंबिवली झोनच्या वतीनं डोंबिवली झोनच्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि त्या प्रतिसादाचं साधनाचे यश हे केवळ आणि केवळ सद्गुरुमाता सुदीक्षाजी महाराजांच्या कृपेचं आहे आणि त्यांच्या कृपेनं ते कार्य संपन्न होत आहे. या साधनाची प्रेमाने बोला.